स्वामी समर्थ 9 गुरुवार व्रताविषयी काही माहिती व सूचना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रय हे आपल्या दत्तभक्तांसाठी स्वामी समर्थ नरसिंह भान म्हणून प्रगट झाले. स्वामी साक्षात भगवंत आहेत असा विश्वास ठेवून व्रतारंभ करावा. उद्भवलेली परिस्थिती आपली परीक्षा बघण्यासाठीच असल्याने स्वतःच्या कल्याणासाठीच या व्रताचे अनुष्ठान करावे. कोणत्याही वाईट दुराग्रही विचार मनात ठेवून हे व्रत करू नये. नेहमी आपले आचार विचार चांगले ठेवावे. व्रतकाळात कोणाशी विसंवाद वादविवाद करू नये. शुचिर्भूत राहावे. कोणतेही व्यसन करू नये. एक एक वेळ मिताहार करावा. ब्रह्मचर्याचे पालन करावे. अपभ्रंश भ्रमण मांसाहार करू नये. सद्गुरूंची आराधना रोजच करावी, परंतु दत्तात्रेयांची आराधना विशेषतः गुरुवारी केली जाते, म्हणून व्रताची सुरुवात गुरुवारपासून करावी. संकल्प हा फक्त पहिल्या गुरुवारी करावा. आपली इच्छा, अपेक्षा, अडचण, परिस्थितीचा उल्लेख एका कोऱ्या कागदावर लिहून तो कागद पहिल्या गुरुवारी स्वामी पूजन झाल्यावर स्वामींचरणी समर्पित करावा. स्वामींना सारेच ज्ञात आहे, परंतु आपल्या इच्छेत फरक पडू नये व आपण बंधनात असावे म्हणून हे करावे. व्रतकाळामध्ये काही अडचणी असल्यास सुतक, सोयर, आजारपण, प्रवास, नैसर्गिक आपत्ती, स्त्रियांच्या बाबतीतले मासिक धर्म, तो गुरुवार सोडून द्यावा व पुढील गुरुवारपासून व्रत क्रमशः सुरू ठेवावे. स्वामींना कसलेच बंधन नाही, त्यामुळे अशा परिस्थितीत गुरुवारी आपण नामस्मरण चालू ठेवावे. आपले चित्त जागेवर राहणे शक्य नसेल म्हणून असा गुरुवार सोडून द्यावा. स्वामी गुरुमाऊली आहेत, त्यामुळे हे व्रत शीघ्र फलदायी आहे. इच्छापूर्ती झाली, परिस्थिती निवारण झाली म्हणून व्रत अर्ध्यावर सोडून देऊ नका. हाही आपल्या निष्ठेचा परीक्षेचा क्षण असू शकतो. आपण व्रतारंभी सोडलेला संकल्प विसरू नये. स्वामी महाराज भक्तांचे रक्षण करणारे, त्यांचे मनोरथ पूर्ण करणारे आहेत. स्वामींना श्रद्धायुक्त अंतःकरणाने शरण जावे. व्रत कसे करावे? व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठावे. व्रतपूजन करावयाचे ठिकाण स्वच्छ करावे. सुशोभित होऊन धूत वस्त्र परिधान करावे. स्वतःच्या कपाळी कुंकुम तिलक लावावा. देवाला नमस्कार करावा. श्री गणेश, श्री कुलदैवत, श्री कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, गुरुदेव दत्त व स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना नमस्कार करावा. त्यांचे आशीर्वाद घ्यावे. व्रतपूजनाच्या ठिकाणी धरणी मातेला नमस्कार करून आपण कापडी आसनावर प्रथम आपले उजवे पाऊल ठेवून पूर्व दिशेला आपले मुख होईल अशा प्रकारे बसावे. आपल्या समोर जमिनीवर रांगोळीने स्वस्तिक काढावे. त्यावर हळद कुंकू व्हावे. त्या ठिकाणी पाट अथवा चौरंग मांडावा. चौरंगावर पिवळे वस्त्र घालावे. त्यावर स्वामींची मूर्ती अथवा तसबीर ठेवावी. चौरंगावर स्वामींसमोर विडा ठेवावा. एकमेकांना ठेवून पानाचे देठ स्वामीकडे होतील व पानांचा शिरा खाली येतील अशा प्रकारे ठेवावे. त्यावर एखादे नाणे उपलब्ध असल्यास फळ ठेवावे.
त्यावर अक्षता ठेवाव्या आणि त्यावर गणपती म्हणून सुपारी ठेवावी. आपल्या डाव्या हाताला चौरंगावर घंटा ठेवावी. आपल्या उजव्या हाताला चौरंगा शेजारी तेलवातीची समई उत्तर दिशेला तोंड करून किंवा स्वामींकडे पूर्व दिशेला दिव्याची ज्योत करून समई लावावी. तुपाचे निरांजन चौरंगावर आपल्या डाव्या हातास ठेवावे. पंचोपचारी पूजा म्हणजे काय? गंध, अक्षता, फूल, धूप, दीप, नैवेद्य अशा 5 अर्चनाने केलेली भगवंताची पादसेवन भक्ती म्हणजे पंचोपचारी पूजा होय. व्रतसंकल्प कसा करावा? आपण हे 9 गुरुवारचे व्रत का करणार आहोत, या मागचा हेतू काय आहे हे आपल्या मनामध्ये पक्के ठरलेले असते आणि स्वामींना ते मनोमन समजलेही असते. तरी आपली मनोकामना एका कोऱ्या कागदावर लिहून तो कागद घडी करून चौरंगावरील पिवळ्या वस्त्राखाली ठेवावा. कोणतेही व्रत करण्यापूर्वी व्रताचा संकल्प करणे आवश्यक असते. आपण व्रत का करत आहोत हे आवाहित देवतेला सांगावे लागते. हे व्रत फलदायी व्हावे ह्यासाठी श्रद्धा असावी लागते. व्रताच्या नियमांचे पालन करावे लागते आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी देवतेने यावे यासाठी या श्रद्धेचे नियमांचे पालन आम्ही करू असे आश्वासन द्यावे लागते. मगच देवतेचे आवाहन करता येते. इथे एका उजव्या तळहातामध्ये अक्षता घ्याव्यात आणि कोणत्या कार्याकरिता आपण देवतांना आवाहित करत आहोत याचा मनोमन उच्चार करून सुपारी रूपी गजानन आणि स्वामींच्या मूर्तीवर त्या अक्षता वाहून कार्य निवारण यांना आवाहन करावे. पंचपात्रातील पाणी पळीने उजव्या हातावर घ्यावे. श्री गणेशा कुलदैवत श्री स्वामी समर्थांचे स्मरण करावे. मनातील इच्छा व्यक्त करून विनम्रतेने तळहातावरील पाणी तामणात सोडावे. हात स्वच्छ पुसून घ्यावे. संकल्प करताना काय म्हणावे? संकल्प करताना श्री स्वामी समर्थ महाराज हे विघ्नहर्ता, तुम्ही भक्तांचे रक्षण करणारे, मनोकामना पूर्ण करणारे भक्तवत्सल आहात. मी आपला शरण आलो आहे, माझा सांभाळ करा. मी स्वतःचे नाव उच्चारावे. त्या दिवशी कोणता दिवस आहे बघावी, ती तारीख सांगावी, महिन्याचे नाव घ्यावे. शुक्ल किंवा कृष्ण पक्षातली तिथी असेल तर ते घ्यावे. कुठल्या गुरुवारी आपण ही करणार आहे संकल्प, तो गुरुवार घ्यावा. यामुळे ही मनोकामना पूर्ण व्हावी असे प्रार्थना करावी. नाव व गोत्र सांगावे. गोत्र माहीत नसल्यास काश्यप गोत्र म्हणले तरीही चालेल. यासाठी आपले 9 गुरुवारचे व्रत करून आपणास आवाहित करतो आहे. आपण येऊन माझे संकट निवारण करावे अशी मी आपणाजवळ विनम्र प्रार्थना करतो आहे, असे म्हणून स्वामींना नमस्कार करावा. श्री स्वामी समर्थ.